दिवाळीचा झगमगाट सुरू झालाय. ठिकठिकाणी रस्ते, सोसायट्या आणि बागा दिव्यांच्या प्रकाशानं उजळल्या आहेत. मात्र या कृत्रिम रोषणाईच्या आड झाडांच्या श्वासावर गदा येते. या गंभीर भावनिक मुद्द्यावर ठाण्यातील पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रशांत सिनकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन पाठवून झाडांवरील विद्युत रोषणाईस तत्काळ बंदी घालण्याची मागणी केली आहे. दिवसरात्र आपल्याला प्राणवायू देणाऱ्या झाडांना दिव्याच्या माळांनी जखडणं म्हणजे त्यांच्या श्वसनक्रियेलाच अडथळा आणणं आहे. सणाचा आनंद निसर्गाचा बळी देऊन साजरा होऊ नये, असं डॉक्टर सिनकर यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय. राज्यात अनेक ठिकाणी झाडांवर हॅलोजन्स, एलईडी आणि रंगीबेरंगी दिव्यांच्या माळांनी सजावट केली जाते. काही क्षण आकर्षण वाटणारी ही रोषणाई झाडांच्या जीवन प्रक्रियेला गंभीर धक्का देते. सूर्यास्तानंतर झाडांची विश्रांती सुरू होते, मात्र कृत्रिम प्रकाश आणि त्यांच्या जैविक घड्याळात गोंधळ निर्माण करतो, त्यांच्या वाढीवर आणि आरोग्यावर परिणाम करतो. फक्त झाडेच नव्हे तर पक्षी आणि निशाचर प्राणीही या प्रकाशामुळे विस्कळीत होतात. दिशाभ्रम, घरटी कोसळणे आणि अंधाराशी सवयीनं जगणाऱ्या प्राण्यांचं जीवन उद्ध्वस्त होते. झाडांवरील रोषणाई थांबवणे ही केवळ सौंदर्याची नव्हे तर शास्त्रीय गरज आहे, असं डॉक्टर सिनकर यांनी अधोरेखित केलंय. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना केलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की सण म्हणजे आनंद, प्रकाश आणि उत्साह, पण तो निसर्गाचा बळी देऊन नसावा. झाडे, माती, पाणी आणि प्राणी पक्ष्यांचा सन्मान केला तरच आपण खऱ्या अर्थानं निसर्ग पूजा करू शकतो. म्हणूनच आगामी सणासुदीच्या काळात झाडांवरील कृत्रिम रोषणाई सक्त बंदी घालण्याचे आदेश द्यावेत. दिवाळी, नाताळ, नववर्ष अशा प्रत्येक सणाला झाडांवरील विद्युत रोषणाई सुंदर दिसत असली तरी पर्यावरणासाठी विध्वंसक ठरते. मानवी आरोग्यावर देखील याचा विपरीत परिणाम होतो. निद्रानाश, ताण, डोकेदुखी अशा समस्या वाढवतात, असंही त्यांनी नमूद केलंय. दरम्यान ठाणे महानगरपालिकेने पर्यावरणपूरक दिवाळीचा नारा दिला असला तरी प्रत्यक्षात शहरातील झाडांवर दिव्यांचा झगमगाट दिसून येतोय. पालिकेचे पर्यावरण केवळ दिखाऊ राहिलं असून झाडांच्या संरक्षणाकडे कोणीही लक्ष देत नाही, अशी टीका पर्यावरण प्रेमींकडून होते. दिवाळीचा खरा प्रकाश निसर्गाच्या हृदयात आहे, झाडांच्या जखमांमध्ये नव्हे. दिव्यांनी सजलेलं झाड सुंदर दिसतं, पण त्या प्रकाशात एक सजीव गुदमरतोय, असं पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रशांत सिनकर यांनी नमूद केलंय.